नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज मी काय बनवणार आहे तुम्हाला भाजी दाखवत आहे. कोणची भाजी आपण बनवणार आहोत. तर आज आपण साधे आणि सोपी कारल्याची चटणी बनवणार आहे. तर हे बघा, आपण हे कारले घेतलेले आहे, तीनच साधे, तर याची आपण चटणी बनवणार आहे. तर या कारल्याचं आपण गोल गोल अशा चकल्या करणार आहे ह्या कारल्याच्या. आणि त्याच्यासाठी लागणार एक टमाटा घेतला, थोडा लसणाची कांडी घेतली आणि एक कांदा घेतला, फोडणीसाठी कढीपत्ता घेतला. तर आज आपण साधी सोपी अशी कारल्याची भाजी चटणी बनवणार आहोत, गोल गोल चकल्या. तर कशा बनवतात ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला आता मी ते तयार करत आहे, कांदा कापून घेते प्रथम. तर चला मैत्रिणी, हे बघा आपण कसे गोल गोल कारले असे मस्त चकल्या अशा कापून घेतलेल्या आहे. बघा अशा गोल चकल्या अशा कापून घ्यायच्या आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं. कारण हे पाणी का टाकायचं आपण, आणि ह्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं. त्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकलं आणि ह्या सगळ्या चकल्याच्या कालून घेतलेल्या आहे मिठाच्या पाण्यामध्ये. आता ह्या मिठाच्या पाण्यामध्ये हे कारल्याच्या चकल्या मस्त छान अशा भिजत ठेवायच्या 5-10 मिनटं. तोपर्यंत आपण कांदा वगैरे कापून घेऊ. तर ह्या भिजत का ठेवायचा, याचा सर्व कडूपणा मीठ टाकल्यामुळे मिठाच्या पाण्यात सर्व कडूपणा जातो आणि जास्त कडू लागत नाही. त्याच्यासाठी चकल्या कारल्याच्या कापून मीठ पाण्यात भिजत ठेवायच्या. तर आता आपण मीठ पाण्यामध्ये ते भिजत ठेवणार आहोत. हे बघा कारल्याच्या चटणीसाठी बघा मैत्रिणींनो काय केलं आहे आपण. तर आता बघा त्याच्यासाठी आपण हा कांदा कापून घेतला, एक टमाटा कापून घेतला आहे आणि लसण अद्रक जिरे हे ठेसून घेतलेले आहे आणि तो कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला आता आपण कारल्याच्या चकल्याची चटणी कशी बनवतो, म्हणजे भाजी कशी बनवतो सुकी, अशी मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा आपले कारले कापून घेतलेल्या चकल्या आणि हे घेतलेलं आपलं साहित्य. तर चला आता आपण बघूया. हे बघा आता आपण तवा ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण काय टाकणार आहे त्याच्यात, कढीपत्ता. आता हा आपण कढीपत्ता टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत जिरे, लसण आणि अद्रक ठेचलेलं. तर हे चांगलं असं परतून घेणार आहोत. मग त्याच्यानंतर टाकणार आहे आपण कांदा.
त्याच्यानंतर टाकणार आपण हे टमाटे. साधे आणि सोपी अशी आपण मस्तपैकी छान अशा कारल्याच्या चकल्या बनवणार आहोत. आरोग्याला डायबिटीससाठी खूप चांगल्या असते. तर ह्या झटपट अशा बनवणार जाणाऱ्या ह्या आपण कारल्याच्या चकल्या. आरोग्यासाठी कारलं खाल्लेलं खूपच चांगलं असतं. आता याच्यावर थोडंसं 5 मिनटं झाकण ठेवणार आहोत, कारण याच्यावर जर झाकण ठेवलं ना तर लवकरच शिजून नरम होईल. चला आता आपण काढून घेऊया, बघूया नरम झालं का. हे बघा, छान असा नरम झाला आहे. थोडा थोडा का होईना असा तडका द्यावाच लागतो. हे बघा कसं तडतड करत आहे. आता आपण सर्वात प्रथम हा कांदा हे टाकलेला आहे. आता कांदा, टमाटे आणि अद्रक लसण आणि अद्रक लसण हा ठेसून जिरे टाकू. आता आपण टाकणार लाल तिखट. तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट टाकू शकता. टाकणार हळद, आपण टाकणार मीठ. आता हे छान असं परतून घेणार आहोत. आता याच्यावर आपण टाकणार आहे कारले. हे बघा, कारले टाकून द्यायचे, छान असं हलवायचं, परतायचं, छान असं छान असं परतायचं. आणि हवं असं थोडंसं असं थोडे अजून थोडंसं टाकायचं, थोडी चटणी मिरची कमी पडली आणि थोडंसं चवीनुसार पाणी टाकायचं. शिजण्यासाठी थोडं पाणी टाकायचं आणि छान असं हलवून घ्यायचे. हे बघा, असं छान असं हलवून घ्यायचे, असं मस्तपैकी असे हलवून घ्यायचे. आता हे असे छान असे आरोग्यासाठी कारले एकदम छान असतात खायला. आता याच्यावर आपण ठेवणार आहोत झाकण. त्या कारल्याची चकल्या चांगल्या शिजणार आहे.
चला आता आपण हे झाकण ठेवू. चला आता आपण बघूया कारल्याची भाजी. हे बघा, छान अशी कारल्याची भाजी बघा, कारले शिजलेले आहे आणि अशी मस्त असे तयार झालेले आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधी आणि सोपी कारल्याची चकल्याची भाजी, चकल्या करून तव्यावरच्या झटपट अशा कारल्याच्या चकल्या आरोग्यास खूप चांगले असतात कारले खाल्लेले. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला आता आपली भाजी तयार झाली आहे. झटपट अशी चकल्या कारल्याच्या.